येतो ना तेव्हा
दिसतो ना तो पण सगळा बुडून उडू काय रे, बुडून जातो.
सगळं एकमेक.
हे पण हे पण हे पण सगळं
पाणी बघा किती येतंय.
म्हणजे माझीच बोबडी वळत नाही असं.
बुडत.
गावाकडच्या माणसांचा नादच नाही ना. लाईट का नाही आणली?
मेगी म्हणते, मेगीची वाट बघतोय आणि मेगी म्हणते मी जाते मामाकडे.
Priyu che vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी मेघाच्या घरी आलेलीच आहे, तर तिच्या घरी यायचा जो रस्ता आहे त्याची गंमत इतकी मज्जा मस्ती आहे ती तुम्हाला पुढे समजेलच. आणि तिचं घर इतकं सुंदर आहे की मी ती व्हिडिओ टाकेनच तुमच्यासमोरच. चुकलं
टाकेल तुमच्या समोर.
चुकलं काहीतरी, किती पण पाठांतर केलेलं असलं तरी मी विसरणार हे मला माहिती आहे. आणि अशा प्रकारे मी भाषण का देते मला काही कळतच नाही आहे, पण ठीक आहे तुम्ही बघा.
तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा सर.
हां, आणि ही माझी ठीक आहे ती बस ती मला तिकडून सजेशन देते की काय ग,
ये काही नाही, काय बोलू
तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा पुढे किती मज्जा मस्ती आहे. तलासरी एक नंबर आहे.
माहिती आहे,
हर्षा माहिती का काय आहे?
माहिती आहे. मी काय परागरावर नाही आलेले.
मला वाटलं एलियनच आहेस. काय आहे ते?
फणसाची बिया.
अच्छा,
पाऊस नाही चालू बाय, बंद करा.
छत्री घे छत्री. चला दाखवते तुम्हाला ओहळ.
इकडे
नाही घेतला मी, चालू केला.
चालू होईल तर कॅमेरा तर होईल ना चालू.
चला हर्षा, कसं वाटते चालताना?
छान. ऍक्च्युली असं चालायची मजा आहे.
थांबा दाखवते मी.
आम्ही गावाला जर शेताला जात असलो ना तर कधीच चप्पलच नाही घालून जात, जाताना पण नाही येताना पण नाही.
चप्पल घालायचीच नाही पाण्यात.
विलाटी चिंच आहे आणि त्याचे काटे पायात गेले की काटे टोचू नयेत म्हणून ह्यासाठी एक चांगला उपाय आहे माझ्याकडे. हे बघा, मैत्रिणीच्या पायावरती पावलांवरती पाय देत जायचं, कारण की तिच्या काटा टोचला का आपण आपला रस्ता बदलायचा.
पायावर पाय द्यायचा.
<laughs> सिम्पल ट्रिक,
नाही
लक्षात ठेवा.
इथं तर आम्ही असं इकडनं चालत चालत यायचो.
ओ भैसाब,
इकडं कसं
कसला भारी व्ह्यू आहे ना, म्हणून गावाकडची मज्जाच वेगळी आहे.
ही कधीच झाली.
होय की नाही हर्षा? हर्षा
होय मर्षा, होय मर्षा, होय मस्त.
हर्षा, गावाकडची मज्जा वेगळीच आहे की नाही?
त्यासाठी तर आम्ही आलोय.
मग मज्जा घ्यायला पावसाळ्यात, एवढ्या पावसामध्ये चिखलातून.
वा, हे किती खोल असेल.
इथून आलेले मी, तिकडून जाऊन तिथं ते तिथं.
कुठून
ह्यात ना
हा इथून जा.
नाही तिकडनं उडी मारून जायची.
नाही
हे चालत खोल आहे का?
खोल कुठं एवढं येतं.
शेत ना, शेतच आहेत ना ही.
हा शेतच आहे. मी याच्यातूनच आलेले.
पाणी बघा किती पोचलंय.
तुम्हाला काय भिजून आलेलं आहे सगळं.
तिकडे काटे असते.
घरी घेऊन यायला पाहिजे,
तिथं बसू शकून फोटो काढायचा.
घरी घेऊन यायला पाहिजे होतं.
तिकडे उडी मारून जायचं.
घरी मासे
अरे टोचला.
गेडी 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 शेडी मारके.
नाही, घरी घेऊन आले असते ना मासे पकडायला.
ते तिथं भात खणलेला आहे ना, तिथं आमचं तिथं मी गेलेली तिथं.
यातनच जायला लागतं मग.
मोबाईल पाण्यातच राहील.
पोहत जा.
बाबा
त्या तिथून जा, तिथून
कशाला एवढे असं मी सांगते.
ती बघ की मग इथं गेली, पण मी इथं मर जाऊ की नको जाऊ की नको केलं असतं.
आत्ताच झाले.
बापरे, त्या साईडला
ते गेली
ए तिकडून जा ना, तर जायचं बुडशील पण.
जायला बघा ना किती हे करायला लागतं. गावाकडच्या माणसांचा नादच नाही ना,
नाही याला तर नाही कोकरायचं पण नाही एवढं कॉल नाही.
भीतीच नाही.
नाही तिथं
हे इथं एवढे मासे येतात, पण आता नाही, आता नाही, आता नंतर पूर येतो ना तेव्हा
तो बांधतो तो तिथं तो छोटा बांध दिसतो ना, तो पण सगळा बुजून उडू काय रे, बुडून जातो.
सगळं एकमेक.
हे पण हे पण हे पण सगळा
पाणी बघ ना किती येतंय.
म्हणजे माझीच बोबडी वळत नाही असं.
बुडत
मला वाटतं माझीच बोबडी वळते.
बुडून जातो सांगत होती बुडून जाईल.
हे तो बघ तिथे शार्क मासा आहे तो बघ.
कुठे
तो देंदा लावलाय बाळाने.
छान ओह बघून चाललेलो आहे आता घरी. काय हर्षा, चला. हे बघा, हे आहे शेतातलं मेघाचं घर. किती भारी ना.
मला तरी का भारी वाटतं, आमच्या इथल्यासारखं बंद घरात तरी राहावं लागत नाही.
तो टाइम लागलाय आमच्या घरी.
ए आमच्याकडे पण एकदा लागले होते.
आमच्या घरी तो पहिलाच आहे.
इथं आता काय करत नसेल काय म्हणते.
नाही, कधी बघितली नसतील तर बघा.
तू त्या पोरींसारखा व्हिडिओ करू नको, नाही तर तुझ्यावरती मेम्स बनतील. नाही हमने तो कभी देखे ही नाही.
नाही नाही, ते अय्या कोंबडा हरवला. तुम्ही ऐकलं?
अय्या की खरंच कधी बघितली नसेल ना.
अय्या गुलाब, तुम्ही बघितली नसतील तर बघून घ्या, किती छान आहेत.
त्या पोरीने एक व्हिडिओ केलेला, आपने तो कधी कभी देखा नहीं होगा.
हर्षा फोकस का नाही होत आहे?
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
हर्षाच्या मोबाईलमधून शूट करते, माझा मोबाईल गेलेला आहे.
अबे फोटो काढ ना त्याचा.
तूच काढ, मी फोटोग्राफर नाही आहे.
अबे नुसताच
आंबे आहेत अजून तर, आंबे आहेत तिथं बघ.
आज रात्रीचं स्पेशल जेवण मच्छी फ्राय आहे, या जेवायला.
ते बाकीचे पाडायचे.
तोपर्यंत आम्ही जेवून पार असतील. <laughs> हे बघा काय आलेलं आहे, किती सुंदर आहे.
आमचं होत होतं.
मी जाता जाता तो उडून जायचं. ए या साईडून ये ना. हा या फुलाकडे, या फुलाकडे. ए हे बघ कसं मोबाईल गेलेला आहे माझा पूर्ण 2%वरती आणि लाईट पण आली नाही आहे. हेच तर जीवन जगायचं होतं, बिना मोबाईल आणि बिना वायफाय, आणि इतका छान नजारा असं कुठे भेटते.
मांजरांना पाणी आवडत नाही. कसं काय लाईट गेली, 2 दिवस झाले लाईट पण नव्हती गेलेली.
माऊ पण गेलेली आहे घरात, पाऊस येईल थोड्या वेळात.
पहिले लाईट रोज जायची ना, आता
आज जरा पाऊस जास्त झाला ना.
हा काय कॉम्बिनेशन आहे माझ्या.
जास्त पाऊस आला, कुठं काय होतं म्हटलं त्याच्यामुळे. तिथून जायचं बस. तू कोणत्या 8च्या गाडीला जाते ना? 8:30चे.
लाईट नाहीये आणि मस्त असं गप्पा गोष्टी चालू आहेत संध्याकाळच्या. <laughs> मेघा अजून आली नाहीये, पाखरं पण येत आहेत.
आता येईल.
आली असेल मेघा जवळपास.
श्रीला आज खूप सारा पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे लाईट पण नाही आहे आणि आम्ही हे बॅटरी यूज करून व्हिडिओ बनवते आणि ते पण हर्षाच्या मोबाईलमध्ये, आणि कारण की माझा मोबाईल फुल डेड झालेला आहे, माझ्या मोबाईलने जीव सोडलेला आहे. आता लाईट आल्यावरतीच <laughs> आता आम्ही सगळे गप्पा मारतोय, बिना लाईटीचं काहीच नाही.
जीव येईल.
प्रिया काय बोलते, प्रिया भरोसा नाही. जीव सोडले.
अरे जीवच सोडला ना, आता काय सांगायचं बिचारा.
आधार नाही झाला तिला, येणार येणार ती.
जाऊ दे, त्याला मी लावीन आणेन त्याला थोड्या वेळात जीव येईल लाईट आली की.
येईल आता, उतरली वाटतं गाडीतनं.
पण बिना रेंज, इथे रेंज थोडी पण नाही आहे किंवा की फोटो जरा एक सेकंड एक फोटो जरी पाठवायला गेलो ना
इकडनं माहिती ना, इकडनं यायला किती वेळ लागतो.
पण एवढा अंधारात यायचं, अजिबात लाईट नाही तर काय, कोणी देत नाही लाईट वगैरे.
व्हॉट्सअपवरती,
आणि इथं मध्ये गाम बिम का.
ह्यांचं काय वेगळंच चालू आहे बाबा. माझं बघा ना, माझं दुःख, हर्षाचा मोबाईलवरती मी व्हिडिओ बनवतीये, ती मोबाईल यूज करते माझ्यासमोर.
रस्ता दिला तरी बस. रस्ताच नाही. आता मेघा
हळू बोला, अरे हळू बोला, पब्लिक तुम्ही फॉलोअर्स कमी करून टाकाल.
मी <laughs> रेंजमध्ये राहणारी मुलगी, वायफायवर जगणारी मुलगी आज बिना रेंजची कसं जगायचं ते पण बघते. छान वाटते. काय हर्षा, हो की नाही हर्षा?
हो सांग. होय.
होय. <laughs> हिचा हात बघ किती गोरा दिसतोय. हो बस नेलपेंट लावलेली आहे, समजलं मला. तिकडे काकी पण आहे, तिकडे ती बाळा पण आहे. मेघा यायची आहे अजून, खूप अंधार झालेला आहे. तर चला आता तिची नाही तर चार्जिंग संपवायची आणि मग मला शिव्या घालायची.
बाद झालं प्रिय.
काय हर्षा, बरोबर ना?
नाही.
मेघा आली.
दीदी जलेबी घेऊन आली
जलेबी घेऊन आले म्हणते.
मला, दीदी जलेबी घेऊन आली.
काय ना आणलं?
आणलंय. दीदी, तू काय आणलं?
काय नाही.
काय नाही आणलं.
बघ, दीदीने जलेबी आणली.
मी करते, लाईट आली. काय मान
कपडेच घे.
तिकडे नाही आणलं तिथपर्यंत.
मेघी
कपडेच घे, तू कपडेच घे.
मेगी म्हणते, मेगीची वाट बघते आणि मेगी म्हणते मी जाते मामाकडे.
लाईट का नाही आणली?
कचोरी घेऊन आली मूड करून टाका.
नाही.
का आवडत नाही कचोरी?
समज असं नाही, आता हे
अबे
इथं याच्यावर ठेव ना, एकच टेबल काय दोन दोन टेबल कसं मध्ये?
खाल्लं.
मेघा कुठे गेली?
कुठे गेली?
मेघा मेघा आली. अगं ती बघ.
इकडनं यायचं होतं व्हिडिओ
आता आमची बा नाचणार होती.
कुठंच नाही म्हणून.
बा नाच.
कुठंच नाही.
तर येईल लवकर.
जलेबी नाही आणली ना, समोसा आणला.
कुठंच नाही ना? कर पण
नाही, नाक्यावरती नाही राहिला हे.
मेघा बोल काहीतरी.
हाय, काय बोलायचं असतं?
Welcome to Priyu's vlog.
माझा पहिला नाव काढूस.
फायनली लाईट आली आणि मेघा घेऊन आली आहे
समोसे. समोसा
समोसे. तू नाही खात? ही काय खाते?
खाणार आहे तू?
हे बघा समोसे. या समोसे खायला आता आल्यापासून खादाडायचीच कामं चालू आहेत.
मी पण तेच म्हणणार होती. काय काय खाल्लंय माहिती आम्ही आल्यापासून? पहिल्यांदा आल्यावरती आंबा खाल्ला, मग चहा पिला, ते झाल्यानंतर काय केलं, भात खाल्ला, पुरणपोळी खाल्ली.
चहा पण पिला. भात.
ते झाल्यानंतर परत हिच्यावर बसून इथे ते हे खाल्ले, पीनट्स खाल्ले. परत गेलो तिकडे फिरायला, परत आलो, नंतर परत पीनट्स खाल्ले हिच्याबरोबर.
हिची बडबड चालूच राहील, मी समोसा खाते.
आणि आता मी पुरणपोळी खाल्ल्यानंतर परत समोसा. माझ्या पोटामध्ये
आता भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल मेघाकडचा, आणि दुसरा व्लॉग तर येईलच, जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अरे बाय कुठे, कमेंट करायला विसरू नका.
बाय.
सांगा कसा वाटला तो, म्हणजे पुढचे व्लॉग मला बनवायला तसे. हर्षाचा मोबाईलची चार्जिंग संपतीये म्हणून ती बाय बाय करते. बाय.